नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. शिवजयंतीनिमित्त रक्तदान शिबिरात एकशे पंचवीस जणांनी केले रक्तदान. अहमदपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती महोत्सव दोन हजार चोवीस निमित्त आयोजित रक्तदान शिबिरात युवकांनी मोठा प्रतिसाद देत या रक्तदान शिबिरात सहभागी होत तब्बल एकशे पंचवीस जणांनी रक्तदान केले आहे. सार्वजनिक छत्रपती महोत्सव दोन हजार चोवीस निमित्त घेण्यात आलेल्या या रक्तदान शिबिरास आज सकाळी आमदार बाबासाहेब पाटील, माजी मंत्री विनायकराव पाटील, सभापती मंचकराव पाटील, डी के जाधव, अशोक सोनकांबळे, आशिष तोगरे, सोमेश्वर कदम आदीसह मान्यवरांनी भेट देऊन रक्तदान शिबिरातील रक्तदात्याचा उत्साह वाढवत आयोजकाला धन्यवाद दिले आहेत. हे शिबिर सकाळी दहा ते पाच या दरम्यान घेण्यात आले आहे. शिबिर यशस्वी करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी मोठे परिश्रम घेतले आहेत.